कृषी प्रदर्शने ही शेतकऱ्यांना या क्षेत्रातील नवतंत्रज्ञानाची माहिती मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं.
कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पांडुरंग प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात आयोजित कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी महोत्सव कृषी पंढरी 2024च्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रशांत परिचारक, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा अध्यक्ष कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजूबापू गावडे आदी उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, कृषी प्रदर्शनामधून शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात आलेल्या नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळण्यास मदत होते. हे नवीन तंत्रज्ञान आपल्या शेतात वापरून त्यातून भरघोस उत्पादन शेतकरी घेतात आणि त्यांची आर्थिक उन्नती घडून येते. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी अशी नवतंत्रज्ञानाची माहिती देणारी कृषी प्रदर्शने उपयुक्त ठरतात, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फीत कापून प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. त्यानंतर प्रदर्शनातील विविध दालनांना भेटी देऊन पाहणी करून समाधान व्यक्त केलं. या प्रदर्शनात एकूण 200 स्टॉल्स उभारण्यात आले असून त्यापैकी शासकीय विभागाचे 50, महिला बचत गटाचे 15 स्टॉल्स आहेत. इतर महामंडळं, शेतकरी उत्पादक कंपन्या, मिलेट उत्पादनं, प्रक्रियायुक्त पदार्थ, सेंद्रिय आणि औषधी पदार्थ, बियाणे, खते, औषधे यांच्या कंपन्या, ठिबक आणि तुषार सिंचन उत्पादक, कृषी यांत्रिकीकरण आणि गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स आहेत. कृषी पंढरी या प्रदर्शनाला हजारो शेतकरी, वारकरी आणि नागरिकांनी भेटी दिल्या.